नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आपण परवा दिवशी एक नाही जायगावच्या मैदानाची बाईट टाकली होती. येत्या 11 मेला एक नाही भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे. आणि महत्त्वाची म्हणजे एक ना आज आयोजकांनी फाट्या वगैरे टाकलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फाट्या पण बघायला मिळतील आणि आतापर्यंत किती ऑनलाईन नोंद झाली हे सुद्धा आयोजकांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत आयोजक आहेत, तर नमस्कार, आपली ओळख करून द्यायची.
मी चंद्रकांत पवार, औंध.
बरं, आता मला सांगा, आता ही फाटी जी टाकली ह्याचे आतील अंतर आणि पल्ला किती आता?
आतील अंतर 15 फूट आहे आणि 800 फूट पल्ला आहे.
रान कसं आहे आता?
रान सफाई आहे, रानाला काही अडचण नाही. सर्व आतील अंतर 15 फूट, फाट्या सर्व चांगल्या पद्धतीने तयार केलेल्या आहेत आणि अजूनही काम चालूच आहे.
आता पुढं थांबायला मी पण बघितलं आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण बघू शकता, पूर्णपणे म्हणजे मातीचं रान आहे. आतील अंतर 15 फूट आणि पुढं पल्ला किती म्हणला?
800 फूट.
800 फूट पल्ला केलेला आहे आणि पूर्णपणे पुढं सगळे वावरच आहेत नांगरलेली, त्यामुळं बैलाला कुठलीही इजा होण्याची काय शक्यता नाही.
त्याच्या टाकलेला आहे, नांगरलेला आहे. हो नाही.
बरं, आता मला सांगा ऑनलाईन नोंद किती झाली तुमची आता?
आणि ऑनलाईन नोंद आतापर्यंत 20 झालेली आहे.
महत्वाच्या सूचना काय द्याल तुम्ही आता?
महत्वाच्या सूचना
समजा आपले जे व्यावसायिक मंडळी आहेत, बैलगाडी मालक आहेत, त्यांना काय सांगा?
व्यावसायिक मंडळींना निकाल रेषेच्या पुढं कुठेही स्टॉल लावून देणार नाही आम्ही, कारण त्याचा कसं होतं, गाड्या आडव्या गेल्या की बैलांना धोका निर्माण होण्याचा जास्तीत जास्त प्रसंग येतोय. त्याच्यामुळं जे व्यावसायिक आहेत त्यांना साईडलाच आम्ही जागा उपलब्ध करून देणार आहे, एका साईडला.
एका साईडला. गाडी मालकांसाठी काय सांगताल?
गाडी मालकांनी जास्तीत जास्त गाड्या नोंद करून आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद द्यावा, कारण आमचा असा विचार आहे की आदल्या दिवशीच लॉट काढणार आहे आणि 8 फाटे आहेत सर्वसाधारण, त्या पद्धतीनेच आम्ही गाड्या नोंद झाल्या तेवढ्या किंवा नोंद हां अंदाज 500 गाडी नोंद झाली की आम्ही नोंद बंद करणार आहे.
सर्वसाधारण किती अंदाजे गाडी नोंद करायची? 500 गाडी. गाडी मालकांसाठी काय आव्हान करताल आता?
गाडी मालकांना आव्हान करीन की आता आपली फाटी तयार झालेली आहे. 15 फुटाची फाटी टाकली आहे. जवळपास 800 ते 850 फूट पल्ला आहे. पुढे उभं राहण्यासाठी जागा आहे, कुठलीही अडचण इथं नाही आहे निर्माण. सरासरी आता आपली ऑनलाईन 20 झालेली आहे. सरासरी आपण 500 गाडी घेणार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण गाडी जर झाली तर सगळी नोंद आपण बंद करून संध्याकाळी लॉट टाकणार आहे.
समजा 500 पेक्षा कमी जास्त झाली तर तरी लॉट टाकले जाते.
तरी लॉट टाकली जाते.